नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण एक महत्त्वाची बातमी पाहतोय. शहापूर तालुक्यातील बोरशेती बुद्रुक येथे शेतकरी शंकर धोंडू नवळे, माधुरी शंकर नवले खुटले यांच्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागण्याची घटना शुक्रवारी 3 जानेवारी रोजी घडली होती. या घटनेत शेतकरी कुटुंबाचे घरातील सामान आगीत जळून खाक झाल्यामुळे मोठे नुकसान झाले. शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी या घटनेची माहिती शिवसेना नेते प्रकाश पाटील यांना देताच प्रकाश पाटील यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धेडे यांच्या समवेत आज बोरशेती येथे भेट देऊन या घटनेची माहिती घेतली. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्याशी संवाद साधत अन्नधान्य व आर्थिक मदत दिली. शिवसेनेच्या वतीने मदत मिळताच शेतकरी शंकर नवले यांनी प्रकाश पाटील व सोबत असलेल्या सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती निलेश भांडे, सहसचिव वैभव सपाट, आकाश सपाट, चंदू फरडे, अशोक भोईर, नितीन भांडे, विभाग प्रमुख सचिन बांगर, गुरुनाथ खुटले, पांडुरंग भोईर, भावेश विषे आदींसह शिवसेना कार्यकर्ते, बोरशेती ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.